आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहरात घरफोडी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारास विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने जेरबंद केले आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. विश्रांतवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे ऐंशी दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस, तीन, तीनशे एकतीस, चार, तीनशे पाच, अ, तीन, पाच प्रमाणे दाखल घरफोडीतील पाहिजे असलेला गुन्हेगार महेश चव्हाण याचा शोध विश्रांतवाडी पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार घेत होते. तपास पथक प्रमुख नितीन राठोड यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदरचा गुन्हेगार हा हडपसर गंगानगर येथे त्याच्या मित्रांसह थांबलेला आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने तपास पथकाचे अधिकार नितीन राठोड व तपास पथकाचे अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन सापळा रचला. आरोपी महेश काशीनाथ चव्हाण वय एकोणीस वर्षे राहणार बंटर स्कूलचे मागे हडपसर पुणे यास पकडून त्याच्याकडे गुन्ह्याबाबत तपास करून त्याच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेला दोन लाख एकसष्ट हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व मोटार सायकल असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपीकडून विश्रांतवाडी पोलीस स्टेशनकडील घरफोडीचे दोन गुन्हे व कोंढवा पोलीस स्टेशन येथील वाहन चोरीचा एक गुन्हा उघड करण्यात आला असून आरोपीची न्यायालयाने येरवडा कारागृहात रवानगी केली आहे. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उप आयुक्त परिमंडळ चार हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त खडकी विभाग अनुजा देशमाने, विश्रांतवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कांचन जाधव, पोलीस निरीक्षक गुन्हे मंगेश हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड, पोलीस अंमलदार बबन वणवे, यशवंत किरवे, कृष्णा माचरे, अमजद शेख, वामन सावंत, संजय बाद्रे, संपत भोसले, संदीप देवकाते, अक्षय चपटे, किशोर भुसारे यांनी केली आहे.